वारंवार स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे नाहीये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे वाक्य नुकतंच चांगलंच गाजलंय. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे हे अल्पकाळ मुख्यमंत्री होते, तरीही प्रत्येक गोष्टीला स्थगिती देणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बरोबर या उलट देवेंद्र फडणवीस यांची खासियत आहे उत्साहाने आणि हिरिरीने विकास कामं सुरू ठेवायची, भ्रष्ट कामांना ब्रेक लावायचा आणि धडाधड निर्णय घ्यायचे, हे त्यांच्या प्रगतीचं गुपित आता लपून राहिलेलं नाहीये. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात Mahaenews to the point. Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांच्यातील विळ्या भोपळ्याचं सख्य जग जाहीर आहे. निवडणुकीच्या काळात आणि त्यानंतरच्या काळातही उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना मी तुला बघून घेईन, एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशा शब्दात धमक्या दिल्या होत्या. याआधी फडणवीस यांचा कलंक, फडतूस अशा शेलक्या भाषेतही ठाकरेंनी उल्लेख केला होता, हे अनेकांना आठवत असेलही. फडणवीस हे सर्व आजवर शांतपणे बघत होते आणि बुद्धिबळाच्या पटावरील आपली प्यादी पुढे दामटत होते. कुठे आदळआपट नाही, कुठे थयथयाट नाही. त्यांना एक नक्की माहीत होतं की शेवटी विजय त्यांचाच होईल. काही वेळा फडणवीसांनीही आपल्या शैलीत ठाकरेंना उत्तरं दिली आहेत. एकमेकांचा हिशेब चुकता करण्याचा दोघंही प्रयत्न करत असतात. गेल्या आठवड्यात विधानसभा सभागृहात कोणत्या तरी आमदारानं शिंदेच्या काळातील काही कामांना फडणवीस स्थगिती देत असल्याचा आरोप केला. त्यावेळी उठून उभे राहून लगेचच फडणवीसांनी उत्तर दिलं की वारंवार स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे का? या वक्तव्यातून त्यांनी अनेक गोष्टी साधल्या आणि उद्धव ठाकरे हे स्थगिती बहादर आहेत असा संदेशही त्यांनी देऊन टाकला. ठाकरेंनी देखील फडणवीसांच्या या टोलेबाजीला लगेचच उत्तर देत हिशेब चुकता केला. ठाकरे गटाच्या एका मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी ठणकावलं की तुम्ही उद्धव ठाकरे कधीच बनू शकत नाही. उद्धव ठाकरे व्हायला काय काय करावं लागेल याची यादी ठाकरेंनी मेळाव्यात बोलताना वाचली. थोडंसं इतिहासात डोकावलं तर स्थगिती देण्याचा उद्योग खरं तर उद्धव ठाकरेंनीच केला होता. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यावर त्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाच्या काळातील अनेक कामांना स्थगिती दिल्याचे बोलले जात होते. त्यावर त्या काळात बरीच टीकाही झाली होती. मात्र ठाकरेंना त्याची काहीही खंत नव्हती. दोन्ही काँग्रेसने पाठिंबा दिल्यामुळे सत्तेचा अमरपट्टा घेऊन आपण आलो आहोत का काय असे काही काळ त्यांना वाटले असावे. अजूनही उद्धव ठाकरे आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळातल्या सुखद स्वप्नांमध्येच वावरतायत, पण ते स्वप्न वास्तवात आलेलंच नाही हे त्यांच्या आणि त्यांच्या भोवती वावरणाऱ्या स्तुती पाठकांच्या लक्षात येत नाहीये. हे पण एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा महाआघाडी सत्तेत येणार आणि आपणच मुख्यमंत्री होणार असं स्वप्न त्यांना पडत होतं. मात्र त्यांचं ते स्वप्न भंगलं तरी आजही त्यांना आपण पुन्हा मुख्यमंत्री होऊ असे स्वप्न पडतेच आहे. काहीतरी चमत्कार घडेल, किंबहुना शरद पवार असा चमत्कार घडवतील आणि आपणच पुन्हा मुख्यमंत्री होऊ या खोट्या आशेवर उद्धव ठाकरे एक एक दिवस ढकलत आहेत.
अर्थात त्यांच्या भोवती वावरणारी चांडाळ चौकडी याला कारणीभूत आहेच. ही चौकडी त्यांना स्वप्नात ठेवण्यात यशस्वी झालेली आहे, हे वेगळं सांगायला नको. एरवी एकमेकांना पाण्यात पाहत एकमेकांवर टीका करणारे, एकमेकांबाबत गरळ ओकणारे हे माजी आणि आजी मुख्यमंत्री नुकतेच एकमेकांच्या समोर आले आणि दोघांनीही एकमेकांना नमस्कार सुद्धा केला. टीव्हीवर मोठमोठ्या बातम्याही झळकल्या. झालंय असं की सोमवारी विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे बाहेर निघाले होते. नेमके त्यावेळी समोरून उद्धव ठाकरे विधान परिषदेतून निघून शिवसेना कार्यालयाकडे जात होते. दोघे समोरासमोर येताच दोघांनीही एकमेकांना नमस्कार केला. त्यावेळी तुम्ही अर्थसंकल्पामध्ये मर्सिडीजच्या किमती वाढवल्या नाहीत का, असा खोचक सवालही उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना विचारला. संदर्भ होता एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या नुकत्याच झालेल्या वादग्रस्त वक्तव्याचा. मात्र फडणवीस काहीही उत्तर न देता स्मित हास्य करत पुढे गेले. यावेळी सोबत असलेल्या एकनाथ शिंदेंनी मात्र ठाकरेंकडे चक्क दुर्लक्ष केलं आणि तेही पुढे निघून गेले. अजित पवारांनी मात्र ठाकरेंना हस्तांदोलन केलं. त्यावेळी हा अर्थसंकल्प तुमच्या मनासारखा नाही का, असा टोला पुन्हा उद्धव ठाकरेंनी अजित पवारांना लगावला. एकूणच विधान भवनाच्या लॉबीत या नेत्यांनी परस्परांवर शाब्दिक फुलभाज्या उडवल्या हे खरंय. अर्थातच नंतर झालेल्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी ठाकरेंचा हिशोब चुकता केला हे या ठिकाणी वेगळं सांगण्याची गरज नाही. प्रश्न कामांचा असो, वक्तृत्वाचा असो किंवा निर्णय घ्यायचा असो, देवेंद्र फडणवीस यांची शिस्तबद्धता आणि तडफ उद्धव ठाकरेंच्या अजून कोसो दूर आहे. आणि प्रत्येक गोष्टीत फडणवीस हे उद्धव ठाकरेंपेक्षा नेहमीच सरस आहेत हे उद्धव ठाकरेंचे चेले सुद्धा सांगतील. असो, पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.